नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. ग्रामीण भागातील यात्रास्थळांच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम 2515 ते 2566 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या योजनेअंतर्गत सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात एकूण 4500 लक्ष इतका निधी अर्थसंकल्पित करण्यात आलाय. सदर अर्थसंकल्पित निधीतून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील शिरटे येथील श्री क्षेत्र सीतादेवी मंदिर या ब वर्ग तीर्थक्षेत्राच्या विकास कामासाठी 3,99,99,949 रुपये एवढ्या निधी रकमेस प्रशासकीय मान्यता मिळाली. सदर कामासाठी पहिल्या टप्प्यात 80 लक्ष इतका निधी वितरित करण्यात येत असल्याची माहिती उरुण इस्लामपूर नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी दिले. श्री क्षेत्र सीतादेवी मंदिराच्या विकासाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. तत्कालीन महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री नामदार गिरीश महाजन व कामगार मंत्री तथा SANGLIचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे विनंती केल्यानुसार हा निधी मंजूर झालाय. याबद्दल त्यांचे आभार. यामध्ये सभागृहासाठी 1,53,20,206, मंदिराकडे पोहोच रस्त्यासाठी 1,10,38,211, भोजन कक्ष प्रसादालयसाठी 42,92,885, कर व इतरसाठी 93,48,647 असा एकूण 3,99,99,949ची प्रशासकीय मान्यता झाली. सदरचे काम अधिक दर्जेदार होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे उरुण इस्लामपूर नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी शेवटी सांगितले. यावेळी निधी मंजुरीसाठी उरुण इस्लामपूर नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी विशेष प्रयत्न केल्याबद्दल शिरटे येथील जयवंत देसाई, सुनील पाटील, दिलीप लाड, रुपेश देसाई, प्रवीण देसाई, संदीप कुलकर्णी, प्रीतम मालेकर, श्रीपाद मालेकर, गंगाराम आवळे, जयश्री रणदिवे, सुशांत पाटील, ओंकार पाटील, दीपक लाड, अनिल देसाई, गजेंद्र देसाई, भोलासो रणदिवे, हनुमंत आवळे यांनी समक्ष भेटून अभिनंदन केले. Laxman Patil, 7 Star News, Islampur.